हे धरण तब्बल दीडशे वर्ष जुने असून ऐतिहासिकदृष्ट्या फार महत्त्वाचे आहे. भविष्यात या धरणाच्या पायथ्याशी असलेल्या घरांना याचा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ब्रिटिशांनी या विहिरीमध्ये संपूर्ण पाईपलाईन बसवलेली आणि या पाईपलाईनमधून धरणाचे पाणी कळवा कारशेडला पुरवले जात असे. नमस्कार मंडळी, सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये मी वसंत माळकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्र हो, आज माझ्या या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नवी मुंबईमधील digha गावातील इलठणपाडा येथे असलेले दीडशे वर्ष जुने ब्रिटिशकालीन धरण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे येण्यासाठी आपल्याला ऐरोली किंवा digha रेल्वे स्टेशनवरती उतरावं लागेल आणि शक्यतो ऐरोली रेल्वे स्टेशनवर उतरलात तर तिथून तुम्हाला ऑटोची सुविधा आहे. ऑटोने आपण इलठणपाडा इथे येण्यासाठी सांगू शकता. मग इलठणपाडा इथे उतरल्यावरती जवळच थोडंसं अंतर चालून आपण या dam वरती पोहोचू शकता. आपण पाहू शकता किती सुंदर असा ओढा इथे वाहतो आहे. पूर्वी इथून एक पाण्याची पाईपलाईन गेली होती, जी कालांतराने नष्ट झाली. आपण पाहू शकता किती सुंदर असा ओढा इथून वाहतो आहे या धरणाच्या पाण्याचा. समोर आपल्याला धरण दिसतंय. आता आपण धरणाच्या पायथ्याशी आलो आहोत. पाहू शकता समोर आपल्याला धरण दिसते आणि इथे एक वॉच टॉवर बनवलेला आहे, ज्याच्यावरती चढून आपण संपूर्ण धरण पाहू शकता. चला आपण तिकडे जाऊया. तर मित्रांनो, मी आता मगाशी तुम्हाला जो वॉच टॉवर दाखवला त्या वॉच टॉवरवरती चढलो आहे आणि या वॉच टॉवरवरून आपल्याला संपूर्ण धरणाचा व्ह्यू पाहता येणार आहे.
तीन डोंगरांच्या मधोमध असलेले हे धरण तब्बल दीडशे वर्ष जुने असून ऐतिहासिकदृष्ट्या फार महत्त्वाचे आहे. ब्रिटिश काळात वाफेवर चालणाऱ्या इंजिनसाठी पाण्याची फार मोठ्या प्रमाणात आवश्यकता असल्याकारणाने कळवा येथील रेल्वे कारशेडला पाण्याचा पुरवठा करण्यासाठी ब्रिटिशांनी या धरणाची निर्मिती केली. पाहू शकता आपण, तब्बल दीडशे वर्ष होऊनही हे धरण आज तागायत भक्कमपणे उभे आहे. आपण पाहू शकता. परंतु आता या धरणाच्या भिंतीतून ठिकठिकाणी पाण्याची गळती होताना आपल्याला दिसत आहे. भविष्यात या धरणाच्या पायथ्याशी असलेल्या घरांना याचा धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण पाहू शकता इथे प्रशासनातर्फे जाहीर सूचनाही देण्यात आली आहे. प्रशासनाच्या वतीने इथे वृक्षारोपणही करण्यात आले आहे व येणाऱ्या पर्यटकांसाठी इथे आसन व्यवस्था करण्यात आली आहे. आता आपण धरणावर जाऊया, परंतु त्यापूर्वी धरणावर जाण्यापूर्वी मी आपल्याला एक छोटीशी विनंती करतो की इथे कोणतीही दारू पार्टी किंवा दंगामस्ती करण्यासाठी येऊ नका. इथे फक्त केवळ निखळ आणि निखळ निसर्गाचा आनंद घेण्यासाठी या, कारण का निसर्गाचा आनंद हा नशेत नाही तर शुद्धीत राहून घेतला जातो. चला तर आपण आता धरणावर जाऊया.
आपण आता धरणावरती आलो आहोत. पाहू शकता इथे मासेमारी चालू आहे.
चिल्ली तर बनाएगा ना.
भेटले का काही?
हो, भेटला भेटला.
कुठला मासा आहे हा काका?
हा.
चिलापी. चिलापी.
हा, हे बघा.
आता आपण धरणावर पुढे जात आहोत. धरण पाहूया आणि त्याची माहितीही घेऊया. एक मिनिट. पाहू शकता धरण एकदम पूर्ण भरलेलं आहे. आपण आता धरणाच्या एकदम मधोमध आलो आहोत. आपण आता आपण आता धरणावरती आलो आहोत. इथे पाहू शकता काही जुनं स्ट्रक्चर आहे. इथे पूर्वी एक घर होतं, म्हणजे रेल्वेच्या रुळांनी हे घर बनवलेलं, शेड टाईप. आणि आपण पाहू शकता इथे एक विहीर होती पूर्वी. अजूनही ही विहीर आहे, परंतु ह्या झाडा झुडपांमुळे ती आपल्याला दिसत नाही आहे.
चालू पाचशे होतं खाली.
हे पहा, इथे पूर्ण आतमध्ये पाण्याची पाईपलाईन आहे. आपण पाहू शकता इथे पूर्वी ब्रिटिशांनी या विहिरीमध्ये संपूर्ण पाईपलाईन बसवलेली आणि या पाईपलाईनमधून धरणाचे पाणी या पाईपलाईनद्वारे कळवा कारशेडला पुरवले जात असे. आपण पाहू शकता किती खोल विहीर आहे आणि संपूर्ण आतमध्ये पाईपलाईन आपल्याला दिसते. पहा, बरीच झाडं झुडपं वाढल्या कारणाने आपल्याला ती एवढी स्पष्ट दिसत नाहीये.
झाडावर दिसत नाही, लई मोठी खोल आहे ती.
हो, खूप विहीर खोल आहे आणि इथे एक मोठं व्हील होतं, चक्र होतं. ते चक्र फिरवून आतमध्ये ते त्यांचं जे काही ऑपरेशन आहे ते ऑपरेशन केलं जात असे, म्हणजे पाणी सोडण्याचं किंवा बंद करण्याचं. आणि खाली आपण पाहू शकता इथे इथे जी मुलं लहान आपल्याला खाली बसलेले दिसत आहेत ना, इथे एक दगडी विहीर आहे पुढे आणि त्या दगडी विहिरीमधून आतमध्ये या बावडीत येण्यासाठी रस्ता आहे, जेणेकरून हे बघा ही आपण पाहू शकता. आणि इथून या बावडीमधून सरळ आतमध्ये येण्यासाठी रस्ता आहे या विहिरीमध्ये, जेणेकरून पाण्याच्या पाईपलाईनचं जर काही काम असेल करण्यासाठी तर ते केले जात असे. आपण पाहू शकता खूपच झाडे झुडपं वाढलेले आहेत.
इथून दिसतंय
दिसते का? एक मिनिट.
पूर्ण खालपर्यंत.
हा, हे बघा इथे आपण पाहू शकतो हळूबाळ. हे बघा कालांतराने हे पडलेलं आहे. हे बघा इथे आपण पाहू शकता, हे काका आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतात. हे बघा हे पूर्ण स्ट्रक्चर होतं, इथे हे व्हील होतं. या व्हीलद्वारे पाण्याचं जे आहे सक्शन केलं जात असे मला वाटतं. आपण पाहू शकता या काकांच्या मदतीने आपल्याला हे बघायला मिळालेलं आहे. पाहू शकता ब्रिटिशांच्या काळातली ही मशिनरी आहे. आपण पाहू शकता याचे थ्रेड वगैरे पण आपल्याला दिसत आहेत, I beam column सर्व दिसत आहेत. हे स्ट्रक्चर आता पडलंय कालांतराने, परंतु पूर्वी किती हे उपयोगात येत असेल आपण याच्यावरून अंदाज करू शकतो. या बावडीमध्ये संपूर्ण पाईपलाईन आहे आणि या धरणाचं पाणी जे आहे हे या पाईपलाईनमधून सरळ इथे या वस्तीमधून सरळ कळवा कारशेडला जायचं ते पाणी पाहू शकता आपण. इथे काही मुलं आंघोळ करतायत, मनसोक्तपणे आंघोळ करतायत ही मुलं आपण पाहू शकता. परंतु मी आपल्याला एक विनंती करू इच्छितो की जर पाण्यामध्ये पोहता येत असेल तरच उतरा, अन्यथा उतरू नका. आपण कुठूनही येत असाल तर सोबत एखादा जबाबदार व्यक्ती घेऊन या आणि जर पोहता येत असेल तरच पाण्यात उतरा, अन्यथा फक्त निसर्गाचा निखळ आनंद घेऊन जाऊ शकता.
अजून मोठं होत नाही.
होणार, पण ते मोबाईल पडायची भीती वाटते, बाकी काय नाही.
आपण पाहू शकता इथे एक धरणाच्या मधोमध एक लादी बसवण्यात आली आहे, ज्याच्यावरती संपूर्ण धरणाची डिटेल दिली आहे. हे धरण कोणत्या सालात बांधण्यात आले, या धरणाला काय नाव ठेवले आहे, या धरणाची कॅपॅसिटी किती आहे. आपण पाहू शकता भरपूर वर्ष झाली कारणाने आपल्याला एवढं क्लिअर दिसत नाही आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे संपूर्ण बांधकाम पाहून आपल्याला अंदाज आलाच असेल की किती विचारपूर्वक व दूरदृष्टी ठेवून हे बांधकाम ब्रिटिशांनी केलं असेल, जेणेकरून आजही हे धरण सुस्थितीत आहे. इथे एका लादीवरती या धरणाची पूर्ण डिटेल त्यांनी दिली आहे. आता हे प्रशासन इथे या धरणाचं पाणी मे महिन्यामध्ये झाडांना देण्यासाठी वापरते. काळ बदलला, विज्ञानाने प्रगती केली, वाफेवर चालणारे इंजिन हळूहळू विजेवर चालायला लागले. त्या कारणाने या धरणाकडे दुर्लक्ष झाले. तरी माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रशासनास विनंती करीन की लवकरात लवकर या धरणाकडे लक्ष देऊन धरणाच्या पाण्याची गळती थांबवावी व भविष्यात होणाऱ्या दुष्परिणामांचा विचार करून पुढे योग्य ती कारवाई करावी. आशा करतो की व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला असाल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.